गट क्रमांक या मैदानाचा 37 सुटला आणि 37 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वडगावकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? लढत
लढत झाली दोघात.
गट क्रमांक 37 चा निकाल. सुमित सेठ. गट क्रमांक 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी ईश्वरी आनंद निकम, रिया रायसिंग बोरगे, भांबवडे, कराड, मलकापूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या बाजी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाळी, शाहीरची गाडी, गाडी सेमीला पात्र.
हा येऊ द्या चला. 47 बैलगाडी मला गाडी आता ना 47 वाले येऊ द्या गाडी आधी द्या. आणि सुमित ते दोन गटाचे पेंटिंग निकाल आहेत तेवढे बघून घ्या, 32 आणि 34 चे. येऊ द्या गाडी आधी द्या. हा सुमित आत्ता जणा हा दिलाय.